Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. भारतीय बाजारात सोन्याचा बाजार हा नेहमीच चर्चेचा विषय असतो. सध्या भारतीय बाजारात सोन्याचे वाढलेला भाव हा चर्चेचा विषय आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये सोन्याचे भाव हे कुठल्या दिशेला जाणार हे अजूनही नक्की दिसून आलेले नाही. चालू महिन्यामध्ये सोन्याचे भाव हे एक लाख वीस हजार ते एक लाख तीस हजार यांच्या दरम्यानच चढउतार करताना आपल्याला दिसून आलेले आहे. मागील महिन्यामध्ये सोन्याचे भाव रोजच नवीन उच्चांक गाठत होते. तसे मात्र ह्या महिन्यामध्ये सोन्याचे भाव मोठ्या फरकाने वाढलेले किंवा कमी सुद्धा झालेले नाही. सध्या भारतात सोन्याचा भाव का वाढतो याची मुख्य कारणे आपण जाणून घेऊया. यातील प्रमुख कारण म्हणजे डॉलरमधील कमजोरी. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याचा भाव अमेरिकन डॉलरमध्ये ठरतो. जेव्हा डॉलर कमजोर होतो तेव्हा सोन्याचा भाव हा वाढलेला असतो. भारतात रुपया डॉलरच्या तुलनेत कमजोर झाला की आयात महाग होते, म्हणून भाव आणखी वाढतात. यानंतर जागतिक पातळीवरील युद्धजन्य परिस्थिती. युद्धजन्य परिस्थितीमध्ये स्टॉक मार्केट कोसळून लोक सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याकडे वळतात. मागणी वाढली की सोन्याचा भाव देखील वाढतो. यानंतर अमेरिकन फेडरल रिझर्व्हची व्याजदरमधील कपात, भारतातील लग्नसराई आणि सणासुदीची मागणी, यानंतर आयात शुल्क आणि जी एस टी. सरकारने सोन्यावर तीन टक्के आयात शुल्क आणि तीन टक्के जी एस टी लावला आहे. हे कर वाढले की सोन्याचा भाव देखील वाढतो. त्यानंतर रुपयामधील घसरण. जर एक डॉलर ऐंशी रुपयांवरून पंच्याऐंशी रुपये झाला तर आयात करणाऱ्यांना जास्त पैसे मोजावे लागतात, परिणामी सोन्याचा भाव देखील वाढतो. त्यानंतर बँका आणि ई टी एफ यांची मोठी खरेदी. जगातील मोठ्या बँका जसे की चीन, तुर्की किंवा gold ई टी एफ यांनी मोठ्या प्रमाणात सोने खरेदी केले तेव्हा सोन्याचा भाव देखील वाढतो. त्यानंतर खाणीतून सोन्याचा पुरवठा कमी होणे, यामुळे देखील सोन्याचा भाव हा वाढतच असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत सात हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये. दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकाहत्तर हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार दोनशे सोळा रुपये. दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ब्याण्णव हजार एकशे एकसष्ट रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार दोनशे छप्पन्न रुपये. दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख बारा हजार पाचशे एकोणसाठ रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बारा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख बावीस हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये. पुढे चांदीचे भाव. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख पंचावन्न हजार आठशे चाळीस रुपये.
पुढे आपण मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.